मंडळी, माझं नाव आहे कल्पेश मामकर, तुमचं पुन्हा एकदा केएम व्लॉग्स मध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण आहोत, तुम्ही थंबनेलला बघितलाच असणार, आज आपण बनवणार आहोत पिझ्झा. तर पिझ्झा रेसिपी कशी बनवायची ही तुम्ही तुम्हाला आज दाखवतो मी. आणि आजचे साहित्य, जे जे साहित्य लागतील ते सुद्धा दाखवतो. म्हणजे असंच कंटेंट मला भेटतोय म्हणून मी एक असा एक पिझ्झाचा ब्लॉग बनवतोय. आता मी सध्या ते शिमला मिरची म्हणजे असं बटर मध्ये फ्राय करतोय. एकच तोंडाला कच्चे नाही लागले. तुम्ही शिमला मिरची दाखवा गाईस. आता आपण इथे शिमला मिरची फ्राय करत ठेवले, थोडासा थोडाफार बटर पण टाकलेले, ते बटर संपलेलं आलंय. आणि ते म्हणजे असं बटर टाकून त्याला असा फ्राय करायचा थोडाफार. तर गाईज आता हे, हे सर्व फ्राय करून झालेलं आहे. तर आपल्याला फक्त आता इथे ओनियन घेतलं मी, तर ओनियन आपल्याला सुद्धा हे सुद्धा बटर मध्ये फ्राय करायचं आपल्याला. तर हे सर्व काढून घेऊया. आता इथे मी ओनियन फ्राय करत ठेवलेलं आहे, थोडंफार बटर टाकलेलं आहे. बटर कुठचाही वापरू शकता तुम्ही. आणि ते बटर टाकून फ्राय करतो आपण सध्या. थोडाफार म्हणजे थोडाफार जो कांदा आहे ना, जो जरासा लाईटली गोल्डन टेक्स्चर आला पाहिजे त्याला, म्हणून असा थोडाफार शेक करत राहायचं. त्यामुळे कसं तव्याला म्हणजे असं चिपकायला नको खाली, तर टेस्ट वेगळी लागेल. हा तर गाईस तुम्ही ते कांदा आता ते फ्राय होत आहे तोपर्यंत मी तुम्हाला थोडेफार इंग्रेडियंट्स दाखवतो, म्हणजे जे साहित्य लागणार आहे ते दाखवतो. आपल्याला साहित्य काय लागणार आहे, पिझ्झा म्हणजे काय ते चिली ऑरिगॅनो आहे, ऑरिगॅनो हे लागणार आहे. आणि ते चिली फ्लेक्स सुद्धा आहेत आपल्याकडे. आणि तुम्ही भाजी तर बघितलं असता, मी दोनच भाजी वापरतो, ओनियन आणि कॅप्सिकम. आणि ते फनफूडचा मी हे घेतलाय मेयोनीज. नो स्पॉन्सर आहे गाईस, फक्त मी सांगतोय. आणि इथे मी पिझ्झा सॉस पिझ्झा सॉस सुद्धा घेतलेला आहे. आणि इथे टोमॅटो केचप टोमॅटो केचप सुद्धा घेतलेला आहे. हा मला ह्याची टेस्ट चांगली वाटते म्हणून हा मी घेतो, स्पॉन्सर नाही करत. आणि इथे एक क्यूबचा चीज, अमूलचा चीज म्हणजे चीज घेतला, क्यूब क्यूब चीज बोलतात त्याला. आणि बटर बटर देखो गाईस. आणि आपण हे आता ऑनियन फ्राय होत आलेले आहेत. आणि मी हे ब्रेड सुद्धा आलेले आहेत, रेडीमेड ब्रेड आणलेले आहेत, जे म्हणजे असे रेडीमेड भेटतात मार्केटमध्ये उपलब्ध असतात. ज्यांना म्हणजे रेडीमेड म्हणजे ब्रेड ब्रेडची रेसिपी वगैरे पाहिजे असेल तर युट्यूबवर जा आणि बघा ब्रेड कसं बनवतात. जे म्हणजे मैदानी बनवलेले असतात, हे जे ओरिजिनल रेडीमेड भेटतात हे सुद्धा फ्रेश आहेत, हे फ्रेश सुद्धा आणलेले आहेत मी. आणि आपण आता रेसिपी बनवायला घेऊ फटाफट.
गाईज आता हे मी ब्रेड घेतलेले आहेत. आता हे ब्रेड सुद्धा आपल्याला थोडेसे टोस्ट करून घ्यायचे आहेत, म्हणजे असे थोडेसे म्हणजे त्याला असा फ्रेशनेस द्यायसाठी. आता फोडतोय मी. हा, असे फ्रेश ब्रेड आहेत, फ्रेश फ्रेश ब्रेड आहेत. आणि ह्याला आता मी टोस्ट करणार आहे, थोडासा थोडंफार बटर लावून टोस्ट करणार आहे. गाईज आता ब्रेड वगैरे गरम करून झालेला आहे. तर आपण ह्यावर फनफूडचं ते पिझ्झा सॉस टाकूया. फनफूडचा पिझ्झा सॉस सुद्धा टाकलेला आहे आणि ह्यावरच आपण मेयोनीज सुद्धा टाकणार आहे. मेयोनीज तर आपण गाईज मेयोनीज वगैरे टाकलेला आहे, त्याला आता स्प्रेड करून घेऊया. स्प्रेड गाईज आता आपला ते सगळं लावून झालेलं आहे सॉसेस, आणि आपण आता याच्यावर कॅप्सिकम आणि ओनियन टाकणार आहोत. गाईज आपण ओनियन सुद्धा टाकलेले आहेत, ओनियन सुद्धा टाकलेले आहेत, हे बघा असं दिसतंय आता सध्या. आणि आपण याच्यावर आता चीज टाकूया. चीज बघा, चीज, अमूल चीज आहे, अमूल चीज. अशी एक चीजची क्यूब भेटते. सध्या आपण आता याच्यावर किसूया. गाईस हे सर्व करताना कोणाची तरी मोठ्याची मदत घ्या, कारण हे जे असतं ना ह्यांना धार असते, तर हाताला लागू शकतं तुमच्या. गाईस आता चीज वगैरे टाकलेलं आहे आणि ह्याच्यावर आता थोडाफार सॉस टाकूया, म्हणजे डिझाईन यायला, तर आपण सॉस पण टाकूया. काय आता मी ह्याच्यात मेयोनीज जी प्रसादी पिशवी असते ना त्यात मेयोनीज घेतलेलं आहे, थोडंफार टेक्स्चर देतो ह्याला. थांबा, हे बघा असं असं थोडंफार टेक्स्चर दिलेलं आहे. तसंच मी पिझ्झा सॉस सुद्धा घेतलेला आहे. हे बघा गाईस असं मी टाकून दिलेलं आहे आणि आता याला मी टोस्ट करणार आहे परत. गाईस मी आता हे टोस्ट करायला ठेवलेलं आहे पिझ्झा, आणि ह्याच्यावर मी आता स्टीलची प्लेट ठेवणार आहे. ही स्टीलची अशी ताटली त्याच्यावर ठेवणार आहे आणि ह्याला आता थोडंफार बेक करायला ठेवून देऊया.
आता आपला पिझ्झा रेडी झालेला आहे. गॅस ऑफ करणार आहोत आणि ही प्लेट काढणार आहोत, ती पण कैचीनी. Very dangerous. See this guys. Pizza काढून द्यायचा. आता प्लेटमध्ये काढून दाखवतो तुम्हाला. गाईज, आता पिझ्झा वगैरे झालेला आहे. आता त्याच्यावर मी चिली फ्लेक्स टाकणार आहे. चिली फ्लेक्स बघा, चिली फ्लेक्स टाकतोय आता. जास्त प्रमाणात नाही टाकायचा.
त्यांनाच ते मस्टर कुठं दिसतात नाही काय होतात काय सरकार अंग खराब आहे.
आता मी चिली फ्लेक्स सुद्धा टाकलेला आहे. आता ऑरिगॅनो टाकतो, ऑरिगॅनो.
दिसतं तर आमच्या अंगावर कधी नाही.
त्याच्यावर थोडंफार टोमॅटो केचप टाकतोय. गाईज, सो आता पिझ्झा रेडी झालेला आहे. आपण थोडंफार टेस्ट करून बघूया कसा लागतोय. गाईज, आता पिझ्झा रेडी आहे. सो आपण त्याला कट करून घेणार आहोत. आपण फोर पीस मध्ये कट करून घेतलेले आहेत. बघा, असे पीस केलेले आहेत. आता आपण टेस्ट करून बघूया याची. सो गाईज, आता आपण पिझ्झा टेस्ट करणार आहोत.
दिलाई है.
खूप मस्त झालेला आहे, थोडा स्पायसी पण झालेला आहे. चिली फ्लेक्स जास्त टाकले तुम्ही. सो आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि केएम व्लॉग्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.